नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार बावीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली आहे सातशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे दोनशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे सत्त्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. तुरीचा वाण आहे काळा. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाचशे एक, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार पाचशे एक रुपया. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.